अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच आशा कार्यकर्ताताई आणि सर्व लाडक्या बहिणींना खूप मोठी खूशखबर आहे. त्यांच्यासाठी आता जे मुख्य सेविका आहेत, जे पर्यवेक्षिका मॅडम आहेत अंगणवाडीच्या, त्यांच्या पदाबाबत खूप मोठी खूशखबर आलेली आहे. स्वतः अदितीताई तटकरे यांनी ही बातमी दिलेली आहे. आता नेमकं काय सांगितलं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. खूपच मोठी गोड बातमी आलेली आहे. सर्वच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बाबत मी मागच व्हिडिओ टाकले होते की आता अदिती तटकरे ह्या महिला व बाल विकास या मंत्रालयावर आरूढ झालेल्या आहेत. ते हे मंत्रिपद त्यांच्याकडे आलेलं आहे आणि आता त्या महिलांसंबंधीचे सर्व निर्णय तातडीनं घेतील आणि सर्व योजनांचे जे काहींचे पैसे असतील किंवा मग आणखी पद भरतीबाबतच्या समस्या असतील किंवा मग योजनांसंबंधीचे काही अडचणी असतील, यासंबंधित सर्व निर्णय आता त्या लवकरात लवकर घेतील. आणि सर्वात अगोदरचा निर्णय त्यांनी जो घेतला आहे तो लाडक्या बहिणींसंबंधीचा घेतलेला आहे आणि त्यांच्यासाठी त्यांनी जो 1400 करोड कोटी रुपये लागू केले होते त्याचं वाटपसुद्धा आता त्यांनी करण्यास सुरुवात केलेली आहे. परंतु आता सध्या 1500 रुपयांचं वाटप ते करत आहेत. मागच्या वर्षीचे जे निधी उरलेला होता तो 1500 रुपयाप्रमाणे त्यांनी आता वाटण्यास सुरुवात केलेली आहे. परंतु आता जो नवीन निधी 1400 करोड कोटी रुपये तो वाटण्यात येणार आहे, तो जानेवारीनंतरच वाटण्यात येणार आहे. आता अशातच एक खुशखबरी आणखीन त्यांनी दिलेली आहे की जे मुख्य सेविका आहेत, पर्यवेक्षिका मॅडम आहेत अंगणवाडीच्या, त्यांच्या पदाबद्दल त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. तर नेमकं काय आहे ते न्यूज आपण बघून घेऊया. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया काय आहे ते सर्व माहिती.
दोन तीन गोष्टी ज्याच्यावर आम्ही अधिकाधिक या वेळेला लक्ष केंद्रित करणार आहोत ते महिलांची फायनान्शियल लिटरसी त्यांच्यामध्ये आणणं असेल. योजना तर आम्ही त्यांना दिलेली आहे, पण फायनान्शियल लिटरसी एक त्यांच्यामध्ये आणणं, साक्षरता त्यांच्यामध्ये एक तयार करणं आर्थिकरित्या, तो एक भाग आहे. दुसरा भाग एकात्मिक बालविकासाच्या अंतर्गत ग्रामीण भागातील जे कुपोषण आहे किंवा ज्या जिल्ह्यांमध्ये कुपोषण अधिक प्रमाणामध्ये आहे तिथं आम्ही कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. आणि शहरी भागामध्ये सुद्धा जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करून शहरी भागातील जी कुपोषित बालकं आहेत किंवा एक म्हणजे त्याच्यामध्ये दोन्ही ओबेसिटी असेल किंवा कुपोषण असेल, या दोन्ही गोष्टींकडे अधिकाधिक लक्ष देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काही निर्णय घेतलेले आहेत. आज सुद्धा पहिला निर्णय आम्ही त्या संदर्भातला घेतलेला आहे. ग्रामीण भागासहित शहरी भागामध्ये एक सकारात्मक आणि एक पाऊल उचलण्याच्या दृष्टिकोनातून, आणि त्याचबरोबर ज्या आमच्या मुख्य सेविका आहेत त्यांच्या पदांच्या संदर्भामध्ये सुद्धा आज एक निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे सकारात्मक पद्धतीनं आज विभागाचा पदभार स्वीकारत असताना कामाची सुरुवात झालेली आहे. का केली तितकं सकारात्मक पद्धतीनं आणि अजून जोमाने आम्ही कामाला लागलो आणि त्याचे पडसाद सुद्धा एक सकारात्मक आपल्याला पाहायला मिळाले. महिला खास करून जर आपण बघितलं तर महिलांमध्ये या योजनेसंदर्भातला एक आनंद आहे. त्यांना एका गोष्टीची कुठे ना कुठेतरी एक कमतरता जाणवत होती, ती म्हणजे की योजना अनेक आहेत पण महिलांना आर्थिकरित्या सक्षम करणारी ही पहिली योजना ठरलेली आहे, ज्याचा एक आनंद त्यांच्यामध्ये पाहायला मिळतो आणि तो आनंद त्यांनी मतदानाद्वारे व्यक्त केलेला आहे. आणि जो आनंद त्यांनी व्यक्त केला आहे किंवा जो विश्वास त्यांनी तीन लाडक्या भावांवर दाखवलेला आहे, महायुतीच्या सरकारवर दाखवलेला आहे, हा महिन्याच्या अखेरीसपर्यंत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा वितरित होणार आहे. त्यामुळे साधारणपणे काल 24 तारखेला आम्ही त्याची सुरुवात केली. काल सुट्टीचा दिवस होता, आज पुन्हा एकदा ती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि पुढच्या 3-4 दिवसामध्ये डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो ज्या लाभार्थी महिला आहेत, गेल्या वेळेला 9 ऑक्टोबरला 2 कोटी 34 लाख महिलांपर्यंत आम्ही पोहोचलो होतो. आता त्याच्यामध्ये आणखीन भरच होणार आहे, कारण ज्या आधार सीडिंग झालेल्या नव्हत्या त्या कार्यकाळामध्ये त्यांना सुद्धा आम्ही DBTची सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे डिसेंबरचा हप्ता तर पोचेलच.
तर या होत्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की अंगणवाडी जे मुख्य सेविका ताई आहेत त्यांच्या पदाबद्दल त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि लवकरच तो सांगण्यात येणार आहे. GRच्या माध्यमातून जो शासन GR येणार आहे त्या माध्यमातून लवकरच येणार आहे आणि GR आलाबरोबर आम्ही तुम्हाला म्हणजे या चॅनलवर तुम्हाला सर्वात आधी त्याची जो व्हिडिओ आहे तो मिळणार आहे. तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.